मोदी रोज बोलतात भाजपला चारशे जागा भेटणार, पण सत्य हे आहे की दक्षिण भारतात भाजपला फक्त चार जागा भेटणार आहे. अशा प्रकारे दक्षिण भारतातून भाजपचा सुपडा साफ झाला आहे आणि उत्तर भारतात भाजपचा आकडा दोनशे पंचवीसच्या पुढे जात नाही. अशा शब्दात विश्वंभर चौधरी यांनी मोदींच्या चारशे जागांची पोलखोल केली. महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडे सत्तेचाळीस टक्के मतं आहेत तर महायुतीकडे चौतीस टक्के मतं आहेत. जर भाजपला बहुमत नाही भेटलं तर पुढचं काम करायला नितीन गडकरी सक्षम आहेत. देशातले शेतकरी मोदींना घरी बसवण्यासाठी निवडणुकीची तळमळीने वाट बघत आहे. याचा अर्थ चार जूनला मोदींचा करेक्ट कार्यक्रम होणार यात तीळ मात्र शंका नाही.
मोदींवर माझं किती प्रेम आहे ते तुम्हाला माहिती आहे की ते जास्त बोलण्याचं नाही. पण जी परिस्थिती आत्ता तयार झालेली आहे, मी परवा राष्ट्रवादीच्या शिबिरात सुद्धा भाषण केलं जाऊन आणि बऱ्याच राजकीय पक्षांशी पण आपण सततच बोलतो, तर जी आत्ता स्थिती, आता मी देशाचं बोलत नाही आहे, ते ममता बॅनर्जी काय करायचं ते करोत, नितीश कुमारनी काय करायचं ते केलेलं आहे. नितीश कुमारांच्या सत्सद्विवेक बुद्धीला, त्यांच्या समाजवादावरच्या निष्ठेला मी श्रद्धांजली वाहतो. दोन मिनिटात ते पुढे जातो. त्यांचं काय व्हायचं ते होऊ द्या, ते करतील. आता इथे बसलेले सगळे आपण आपण आपल्या फेसबुकवर फक्त अठ्ठेचाळीस एवढाच एक आकडा डी पी म्हणून लावायला पाहिजे असं मला वाटतं. आता स्थिती काय आहे ओव्हरऑल? दुर्दैवाने काय होतं, आपले लोक आकडेच बघत नाहीत म्हणून त्रास आहे सगळा. आकडेवारी जर तुम्ही कागदावर पाहिली विश्लेषण, तर आकडेवारी त्यांच्या विरुद्ध आहे. आत्ता आत्ता भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात तेरा राज्य आणि तेवढीच तेरा राज्य इंडिया आघाडीच्या ताब्यात होती. आत्ता एक बिहारचं जर थोडा बदल झाला, चौदा बारा झालं, पण तेवढीच राज्य इंडिया आघाडीच्या ताब्यात आहेत. त्यातही पुन्हा जर आपण असं धरलं की दहा खासदारांच्या पुढे त्याला आपण मेजर स्टेट म्हणायचं असं धरलं, तर इंडिया आघाडीकडे नऊ मेजर स्टेट आहेत आणि भाजपाकडे सात मेजर स्टेट आहेत. जर आकडा काढला या राज्यांमधला, तर बिहारचं गणित थोडं बाजूला ठेवून महाराष्ट्राचं बाजूला ठेवून पाहू, तर जवळपास दोनशे बारा जागा भाजप शासित राज्यातून आहेत आणि दोनशे एक्केचाळीस जागा बिगर भाजप शासित राज्यातून आहेत. ही आकडेवारी लक्षात घ्या. हे हाईप करतायत, हे फक्त आम्ही कसे प्रचंड, आम्ही कसं, तसं नाही आहे, ते वस्तुस्थिती तशी नाही. आता दक्षिण आणि उत्तर ध्रुवीकरण पूर्ण झालेलं आहे मतदारांचं. त्या मतदारांच्या ध्रुवीकरणात दक्षिण दरवाजा यांच्यासाठी बंद झालेला आहे. के कर्नाटकचा थोडाफार अपवाद राहील, तिथे आता काँग्रेसचं सरकार आलं आहे, पण अगदी दोन चार खासदार कर्नाटकातून म्हणलं तरी यांचं दक्षिणेतून उच्चाटन झालेलं आहे. उत्तर यांच्या बाजूची आहे असं म्हणताना पंजाब, दिल्ली आणि हिमाचल यांच्या विरोधात हेही आपल्या लक्षात ठेवायला पाहिजे. तर जे खिंडार पडलेलं आहे ते भाजप भाजपाच्या राज्यांमध्ये आहे, ते इंडिया आघाडीच्या राज्यांमध्ये नाही. त्यामुळे विरोधी पक्षांनी हतबल होण्याची गरज नाही. विरोधी पक्षांनी कित्येक ठिकाणी हतबलता विरोधी पक्ष दाखवतो. मग आता सिव्हिल सोसायटी म्हणून आपलं तुमचं माझं काय काम आहे?
तर आपल्याला नवरदेवाला नवरी शोधून द्यायची, नवऱ्याला लग्नाला तयार करायचं, त्याचा मेकअप करून द्यायचा, त्याला घोड्यावर बसवायचं, त्याला मांडवात न्यायचं आणि त्याचं लग्न लावून द्यायचं. ही जिम्मेदारी आता आपली आहे, कारण नवरदेव थकलेले आहेत सगळे. ते म्हणतात आमचं काय लग्न होणार, आम्ही कुठं निवडून येणार. काही चिन्ह तर अभय भाऊ मला काही काही लोकांचं तर फार आश्चर्य वाटलं, ते तर आता एकोणतीसची भाषा थेट बोलायला लागले. मी म्हणलं मग चौतीसचीच बोला ना, एकोणतीस तरी दहा वर्ष आरामच करू, मग बघू काय व्हायचं ते होईल. तर तशी स्थिती नाही आहे. यांची स्थिती आत्ता भारतीय जनता पक्षाचे दोनशे नव्वद खासदार आहेत स्वतःचे, आणि त्याच्यानंतर डायरेक्ट जो दुसरा पक्ष पक्ष एन डी एमध्ये येतो तो तेरा खासदारांचा आहे, तो ही मिंदे सेना आपली महाराष्ट्रातली तेरा खासदारांचा आहे. दोनशे नव्वद आणि तेरा हा डिफरन्स तुम्हाला सांगून जातो की एन डी ए किती वीक आहे, एन डी ए किती अशक्त आहे हे सांगायला हा हा पुरेसा आहे. मी आज फक्त आकडेवारीचं थोडं बोलतो कारण ते गरजेचं आहे. बाकी तर सगळी मांडणी कुमार सप्तर्षी सर, बाकी सगळी इथली मंडळी करणारच आहेत, आमचे परभणीकर पण एक ते पण करणार आहेत. तर मुद्दा असा आहे की आकडेवारी जर पाहिली आणि तिचं जर नीट विश्लेषण केलं, आता मध्य प्रदेशमध्ये काँग्रेस का हरली? ती कमलनाथच्या एका वाक्याने हरली की ये कौन सा अखिलेश, ये अखिलेश यादव कौन है, या मस्तीमुळं काँग्रेस हरली. एकवीस जागा अखिलेश आणि मायावती यांनी खाल्लेल्या आहेत, नाही तर मध्य प्रदेशमधली सत्ता वेगळी दिसली असती. आता ह्या चुका काँग्रेसला सुधाराव्या लागतील, विरोधी पक्षाला जिथे तिथे हे पाहावं लागेल. महाराष्ट्रात खूप चांगली परिस्थिती आहे, महाराष्ट्रात महाराष्ट्रातलं अंडरस्टँडिंग फार चांगलं आहे. कालचं जरी कागदावरचं गणित पाहिलं तरी आत्ता महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीकडे सत्तेचाळीस टक्के मतं आहेत आणि भाजपाकडे चौतीस टक्के मतं आहेत. म्हणजे ajitdada वगैरे सगळे सगळे धरून, जे जे काही पळपुटे बाजीराव जेवढे होते ते सगळे धरून ह्यांची संख्या चौतीस टक्क्याच्या आसपास आहे. तर हे हे चित्र अत्यंत आश्वासक आहे. हे चित्र दुसऱ्या बाजूला अशाहीसाठी मी सांगतो की ही जी राज्यांची विभागणी झालेली आहे दक्षिण आणि उत्तर अशी, त्याच्यामध्ये नॉर्थ ईस्टमध्ये ज्यांना बऱ्याच राज्यांमध्ये आसामसह आघाडी होती, नॉर्थ ईस्टचं यांचं गणित मणिपूरच्या घटनेनंतर बिघडलेलं आहे. कारण मणिपूर आणि एकूण नॉर्थ ईस्टच्या लोकांमध्ये स्वतःची एक अस्मिता जागृत झालेली आहे आणि त्यांना आवडलेलं नाही मणिपूरमध्ये सगळ्या धर्मियांना, कोणालाच आवडलेलं नाही काय होणार. तर आत्ता स्थिती अशी आहे की ह्या ह्या हे जे सगळं बलाबल पाहिलं आणि मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो, मी असं गृहीत धरतो, असं होणार नाही आहे, पण मी गृहीत धरतो की उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान आणि गुजरात या चार राज्यांमधून विरोधी पक्षाला एकही जागा मिळणार नाही असं मी गृहीत धरतो थोड्या वेळासाठी. तसं जरी गृहीत धरलं तरी यांचा आकडा दोनशे पंचवीसच्या पुढे जात नाही. यांचा आकडा दोनशे पन्नासपर्यंत जरी गेला तरी पुढचं कार्य करायला नितीन गडकरी सक्षम आहेत.
या सरकारचं पन्नासनी बहुमत पूर्ण झालं तर भाजपा अंतर्गत मोदी शहांना जबरदस्त आव्हान मिळणार आहे आणि यांची हे दोघं तर जातात, ते तर मुख्य आहे आपलं सगळ्यात पहिलं. भाजप तर जायलाच पाहिजे, पण हे आधी जायला पाहिजे, ते होणार आहे. त्यामुळे हा आत्मविश्वास घेऊन सामोरं गेलं पाहिजे की होय हे होणार आहे, आम्ही ते करणार आहोत आणि ते होण्यासारखं आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास पन्नासच्या आसपास झाले असतील, आता नक्की आकडा माझ्याकडे सांगता नाही येत मला सभांचा. त्या सभांचा फीडबॅक मी आपल्याला सांगतो. कोथरूडमध्ये तुम्हाला सगळीकडे भाजपचं वातावरण दिसेल, पण हे वातावरण परभणीत नाही. रामाचं जे काही वातावरण यांनी तयार केलं ते फक्त महाराष्ट्रात होतं आणि उत्तर प्रदेशमध्ये होतं. मी स्वतः राजस्थानमध्ये तीन दिवस जयपूरला होतो, तिथं कुठेही हे वातावरण नव्हतं. तर हे फार आता काय होतं, आपल्याला कोथरूडला गेलं की आपल्याला वाटतं देशभरात भाजप येणार, असं नाही. कोथरूडला चंद्रकांत दादा पण निवडून येणार नाहीत, बाकीच्याची काय गोष्ट आहे. चंद्रकांत दादांनी निवडून येऊन दाखवावं यावेळेला कोथरूडमध्ये, असं मी नाही, भारतीय जनता पक्षाचे लोक म्हणतात. गणित राज्याचं जर पाहिलं तर राज्यामध्ये दोन व्यक्तींबद्दल आम्हाला प्रचंड सहानुभूती आढळली आणि आम्ही सभेला जातो म्हणजे आम्ही तिथे पोचलो साडेचारला, पाचला सभा केली आणि आठला निघालो असं करत नाही. आम्ही शक्यतोवर मुक्कामाला जातो. चंद्रकांत भाऊंना माहिती आहे, आम्ही अकोल्याला मुक्कामालाच गेलो होतो. आम्ही लोकांशी बोलतो सकाळपासून, तिथल्या अनेकांशी बोलतो, गावातले काही साहित्यिक कलाकार ते पण भेटीला येतात, सगळ्यांशी बोलतो. असं हे सिलसिला चालू आहे मे महिन्यापासून. आणि त्याच्यामध्ये आमच्या असं लक्षात आलं, आणि त्याला कदाचित चंद्रकांत भाऊ सगळ्यात जास्त, मी परभणीचा आणि ते अकोल्याचे, त्यांना जास्त माहिती आहे, ते देतील माहिती या. आणि मी हे टाळ्या घेऊ वाक्य नाही आहे भाषणाचं, या वाक्यानंतर कृपया टाळ्या वाजू नका, काही त्याची गरज नाही, पण लक्षात घ्या, समजून घ्या की यांना पाडणारा सगळ्यात मोठा उत्सुक असलेला वर्ग हा शेतकरी वर्ग आहे. दहा हजार रुपयाचं सोयाबीन चार हजार तीनशे आज चालू आहे भाव, चार हजार. माझ्या गावाकडे, आम्हीच काल गावाकडे गेलो तर मी म्हणलं विकून टाका सोयाबीन, कारण ते विकलं नाही तर त्याचं वजन कमी होतं, एकूण एकच नुकसानीचाच मामला होतो. त्रेचाळीस रुपयाला सोयाबीन जात आहे. कापूस जो नऊ हजारचा भाव होता सहा हजारावर आहे. एकही पीक शाश्वती नाही ज्याला भाव आहे. आणि हा कळीचा सगळ्यात या निवडणुकीतला मुद्दा धर्मांधतेचा पुणे शहरात असेल, तो कदाचित संभाजीनगरमध्ये असेल, कदाचित तो मुंबईमध्ये असेल, पण तो परभणीमध्ये, नांदेडमध्ये, अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये तो मुद्दा नाही. मुद्दा कारण तिथे सगळे हिंदू यांच्यापेक्षा चांगले हिंदू आहेत पहिल्यापासून. चंद्रकांत भाऊंना विचारला, आमच्या गावातले दहा पंधरा लोक असे की जे आंघोळ केले की धोतर बितर नेसतात की देवांना पाणी घालून जातात, ते खरे हिंदू आहेत ना, चांगले हिंदू ते आहेत. हे देवाला पाणी पण घालत नाहीत, फक्त राजकीय राम यांना पाहिजे ना. यांचा राम राजकीय आहे, तो भ्रुकुटी टाटे असा पाहतो एकदम. अरे आमचा राम म्हणलं आम्ही कुटुंब वत्सल आहे, त्याला बायको पण तो घेऊन जातो सोबत, आमचा राम नाही तो बायको पण सोबत. तर तिथं हिंदुत्वाचा मुद्दा नाही आहे, कारण की ते हिंदूच आहेत आणि त्यांचे ओरिजिनल हिंदू इथॉस जो असतो भारताचा आहे तो त्यांचा तो तगडा आहे, त्याच्यात काही त्यांना हिंदू मुस्लिम मुस्लिमांचे प्रश्नच नाहीत, कारण काय भांडणच नाहीत. तर तिथे हे प्रश्न नाहीत. परभणीच्या मुस्लिम म मतदाराला जरी तुम्ही विचारलं तर तो म्हणतो नाही कापसाचा प्रश्न महत्त्वाचा आहे आमचा, कारण त्याचा आर्थिक प्रश्न महत्त्वाचा. तेव्हा आर्थिक प्रश्नावर हे सरकार हारणार आहे.
कोथरूडमध्ये काही होऊ द्या, परभणीमध्ये त्यांचा भाजपाचा पराभव होणार आहे. आता आम्ही इतक्या इच्छुकांना भेटतो, सगळ्यांना भेटतो आम्ही, महा आपल्या सभेला गेल्यावर सगळेच येतात, सगळ्यांनाच आशा आहे कोणी ना कोणी जिंकण्याची. तर सगळीकडे अतिशय स्ट्रॉंग परिस्थिती आहे आणि दोन माणसांबद्दल प्रचंड मोठी सहानुभूतीची लाट आहे. त्यातले एक उद्धव ठाकरे आहेत आणि दुसरे शरद पवार आहेत. आम्हाला जिथे जाऊ तिथे ती सहानुभूतीची लाट दिसली. लोकांना घरं फोडलेली आवडत नाहीत भारतीय संस्कृतीत. आपल्या एखादी फॅमिली जर जॉईंट फॅमिली असते आणि तिची वाटणी झाली तर तिसऱ्याच माणसाला दुःख होते, अरे किती चांगले राहत होते भाऊ आजपर्यंत, असं असतं ते. तो भाग मोठा, फार मोठा भाग या प्रचारात आहे. महाराष्ट्रामध्ये सी वोटरचा सर्वे आला, ए बी पी सी वोटरचा मला वाटतं, आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पक्षाला पंधरा जागा मिळणार आहेत. माझ्या हिशेबाने भारतीय जनता पक्ष तेरा जागांच्या वर जाणार नाही. आणि हे हे अगदी रेकॉर्ड करून फेसबुकवर टाकून द्या, म्हणजे भक्तांची ट्रोलिंगची सवय होईल. एखादी जागा जास्त आली तर ती सवय व्हायला पाहिजे. त्यांची पोटं आपल्यावर आहेत, चाळीस पैसे पोस्ट त्यांना मिळाले नाही तर ते बिचारे उपाशी मरणार, आपलं आपण त्यांना जगवलं पाहिजे. <laughs> तर तेरा ते चौदाच्या जावर यांच्या जागा जाणार नाहीत आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांची बाराच्याच कमी खासदार येणार नाहीत. राष्ट्रवादीची साधारण दशक एक राष्ट्रवादी गाठेल आणि काँग्रेसचं वन वे चालणारे अभय भाऊ विदर्भाचा फीडबॅक देतो तुम्हाला. मी आत्ता सगळीकडे जाऊन आलो. विदर्भामध्ये जर नागपूरची सीट सोडली गडकरींची तर भाजपची एकही जागाच खरी नाही. बरोबर आहे की नाही चंद्रकांत? सगळीकडे यांना धोका आहे, सगळीकडे. महाराष्ट्रात फक्त महाराष्ट्र धर्म जागवा बस, देशाचं जाऊ दे मरू द्या, काय ते व्हायचं ते होईल. आले मोदी तीनशे तरी देशात, इथे महाराष्ट्रात आपण यांना सत्तेत नाही येऊ द्यायचं पुन्हा, एवढं लक्षात ठेवा. तर ही अठ्ठेचाळीसची जी फिगर आहे ती मॅजिक फिगर आहे आता. आणि ती अजून एक आत्ता परवा बरं झालं बाळासाहेब आले, वंचितनी फार चांगला निर्णय घेतला, तो घ्यायला पाहिजे होता. परवा मी राजू शेट्टींच्या लोकांशी बोलत होतो आणि ते म्हणत होते की आम्हाला दोन जागांचं, तर मी म्हटलं की दोन जागा घेतल्या तर तुम्ही दोन्ही पडणार आहेत जागा, हे लक्षात घ्या. त्याचं कारण असं आहे की मतदाराचं पण ध्रुवीकरण झालं ना. मतदारामध्ये पण दोनच प्रकार आहेत, ज्यांना मोदी पाहिजेच आहेत आणि ज्यांना मोदी नकोच आहेत, असे दोन प्रकार आहेत. याच्यामध्ये तिसऱ्या भट्ट्या कुठे काय शिजणार नाही. करू द्या काय ते, ममता बॅनर्जी पण उद्या येणारच आहे, आता त्या ईडीच्या धाकाने गेल्यात तिकडे, त्या काही भाजपबरोबर त्यांचा डी एन ए नाही, तीस टक्के मुस्लिम मतदान आहे तिथे, ममता बॅनर्जी कुठल्या सोडून जातात, ते काय जाणार नाहीत. उलटं काँग्रेसने सोडून द्यावं, काँग्रेसने म्हणा ब-, आम्हाला बिहार आणि हे लढायचंच नाही, चला तुम्ही लढा आणि करा काय करा, इत-, इथपर्यंत परिस्थिती आहे. तर उत्तरेचं जे राजकारण, जिथे एक पोलीसच्या समोर येऊन धडाधड गोळ्या घालू शकतात दुसऱ्या गुन्हेगार तिसऱ्या गुन्हेगाराला, तेच राज्य आज इथं आलंय. गणपत गायकवाड नावाच्या आमदारांनी पोलीस स्टेशनमध्ये, भाजपच्या आमदारांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन शिंदे गटाचा खून केला. आता हा प्रातिनिधिक खून नव्हे, सॉरी, शिंदे गटाच्या माणसाला गोळ्या घातल्यात.
आता हे प्रातिनिधिक आहे का काय मला माहीत नाही, की यापुढे भाजप शिंदे गटाला गोळ्या घालणार आहे का ते मला माहीत नाही. ते कदाचित तसे असेल, कारण एकदा का काम संपलं की ajitdada आणि शिंदेची जागा ठरलेली आहे. ती जागा त्यांनी आधी जे भाजपबरोबर होते त्यांना विचारून घ्यावी कुठे असते ते. खूप जण होते आधी भाजपबरोबर, त्यांना त्यांनी विचारून घ्यायला हरकत नाही. अठ्ठेचाळीस मतदारसंघाचं जर नियोजन प्रॉपरली झालं, याच्यामध्ये सिव्हिल सोसायटी अभय भाऊ तुमच्यासोबत राहील. आता मी तुम्हाला गांधी स्मारकचे म्हणून नाही तर काँग्रेसचे अभय भाऊ म्हणून बोलतोय, तर हे सगळे तुमच्यासोबत आहेत. आत्ता एक अतिशय उत्तम गोष्ट आता इथे केंद्रच झाले, गांधी भवन तर केंद्र झाले सगळ्या हालचालींचं. म्हणजे उद्या पुन्हा मोदी सरकार आलं तर ते आपल्याला असं कलम लावतील की दहशतीचं केंद्र आहे, दहशतवाद्यांचा अड्डा, असं लागू शकतं उद्या आपल्याला की हा दहशतवाद्यांचा अड्डा, इथे बघा हा विश्वंभर दहशतवादी, इथे बघा, असं ते होऊ शकतं. तर सिव्हिल सोसायटी कधी नाही इतकी जागी झालेली आहे. रायगडला उल्काताईंपासून अगदी गडचिरोलीपर्यंत यावेळेला कोणीही सामाजिक कार्यकर्ता म्हणवणारा प्राणी इलेक्शनच्या दिवशी घरात बसणार नाही. नाही तर आमची नॉर्मल पद्धत अशी असते की आम्ही बायकोबरोबर जातो, असं बोर्ड दाखवतो दहाला आणि नंतर आम्ही गुडूप होऊन जातो, मग कोण मारा बरं. पण यावेळेला सगळे संध्याकाळी साडेसहापर्यंत उभे राहणार हे नक्की मी खात्रीने सांगतो की यावेळेला आत्ता सोडून चालणार नाही. नवरदेवाला घोड्यावर बसून नवरदेवाचं संरक्षण आपलंच काम आहे. तर सगळीकडे सिव्हिल सोसायटी जागी आहे महाराष्ट्रात, सगळीकडे सामाजिक कार्यकर्ते भिडलेले अनेक उपक्रम आहेत. जो भारत जोडो अभियान चाललं आहे, आणखी कित्येक मी सांगू शकतो, कित्येक उपक्रम आहेत. त्यांची एक मध्यंतरी बैठक पण खरं समन्वयाची काही लागली लावायला पाहिजे तर ती लागली पाहिजे. तर आत्ता ते सगळं वातावरण अत्यंत पॉझिटिव्ह आहे. इथून जाणाऱ्या प्रत्येकाने आज लोकसंसदेनंतर आपली संसद मूळ बाबासाहेबांची संसद होणार हा निर्धार करून जायचं आपण. द्रौपदी मुर्मूंचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. शेजाऱ्या पाजाऱ्यांना समजावून सांगा की संसदेच्या उद्घाटनालाही त्यांना बोलवत नाही, तर राम मंदिराच्या उद्घाटनालाही बोलवत नाहीत. ते स्त्री म्हणून बोलवत नाहीत का आदिवासी म्हणून, हा प्रश्न सगळ्यांच्या डोक्यात टाका की यांचा एवढा आकस स्त्रियांबद्दल आहे का आदिवासींबद्दल आहे ते एकदा कळायला पाहिजे. अनेक मुद्दे आहेत, आपण ते अनेक मुद्द्यांची चर्चा करतो, पण धोरण म्हणून, स्ट्रॅटेजी म्हणून मला जे वाटलं अगदी थोडक्यात संक्षिप्तपणे ते मी सांगितलं. आम्हाला प्रश्न बरेच विचारले जातात आंदोलनांच्या वेळेला की मग काय कायदे काय जंतर मंतरून होतात का, कायदे का रामलीलावर म्हण होतात का. तर मी तेव्हा असं म्हणायचो की कायदे संसदेतच होणार, पण संसदेमध्ये बसलेल्या पाचशे त्रेचाळीस लोकांचं जर एकाच वेळी डोकं फिरलं तर एकशे चाळीस कोटी जनता पाच वर्ष काही पाहू शकत नाही नुसती हातावर हात धरून. मग ती काय करते, ती मोर्चे काढते, ती आंदोलनं करते आणि ती संसदेच्या भिंतीला बाहेरून धडका मारते आणि संसदेला आपलं अहिंसात्मक पद्धतीने ऐकायला लावते. तर ते म्हणजे लोकसंसद. सगळे आपसी मतभेद विसरून काही असतील आपल्यात कुरबुरी असतात थोड्याफार, आता पुरोगामी विचार म्हणल्यावर सगळे थोडे जास्त विचार करणारे असतात.
असं थो- आपलं काय ते आपलं ते सैनिकी शिक्षण तर नाही की सगळ्यांचे मेंदू गुडघ्यात आहेत आणि दक्ष म्हणलं की दक्षण, असं तर काही नाही. आपलं आपला माणूस प्रत्येकजण हुशार असतो सगळ्यात, म्हणजे म्हणूनच पुरोगामी म्हणतात. पुरोगामी तेव्हाच म्हणतात जेव्हा तो हुशार असतो, नाही का? तर काही काही वेळा थोडा जास्त हुशार पण असतो आणि काही वेगळा विचार करतो. तर आता तो विचार करण्याची गरज नाही. आपण सगळे एकत्र आणि लक्ष अठ्ठेचाळीस जागा आणि दुसरं लक्ष मोदी शहा हरवणे, या दोनच गोष्टी. तिसरी गोष्ट आत्ता तरी माझ्यासुद्धा काही डोक्यात नाही. आपण भेटत राहू, सतत बोलत राहू, हा ही मोहीम कशी पुढे न्यायची त्याच्यावर विचार करत राहू. तूर्त मी थांबतो. धन्यवाद.
गेल्या दहा वर्षात बीजेपीवाल्यांनी एवढी प्रचंड मोठी संपत्ती कमावली आहे की त्यांची पुढच्या काळात शंभर पिढ्या मौज मजा करतीलच ही संपत्ती कशी जमवली. बीजेपीच्या विरोधात सुप्त लाट उसळली आहे. सभेला लोक जातात पण त्यांच्या विरोधात मतं टाकतील, कारण सर्व क्षेत्रात वाट लावली आहे या जोडगोळीने. मोदीने इतका पैसा कमावला, मुख्यमंत्रीसुद्धा विकत घेतल्या जातात, इतका भ्रष्टाचार केला आहे बीजेपीने. चौधरी साहेब, माझे मोदीकडे दोन हजार चौदा पासून पंधरा लाख रुपये राहिलेले आहेत, त्यासाठी आपणाकडून उपाय पाहिजे आहे. कसं पैसे काढायचे हेच कळणार, देतो देतो म्हणून दिले नाही.